नेरूळ येथील wonder park, Tandel ground, Bhimashankar ground, N M M C stake parking, Acharya Shri Tulsi उद्यान, यशवंतराव चव्हाण ग्राउंड पार्किंग, रामलीला ग्राउंड तसेच बेलापूर येथील सुनील गावस्कर ग्राउंड येथील डी वाय पाटील क्रिकेट स्टेडियममध्ये आज होणाऱ्या महिला क्रिकेट सामन्यांसाठी प्रेक्षकांची मोठी गर्दी अपेक्षित आहे. या पार्श्वभूमीवर सायन पनवेल महामार्गावरील वाहतूक अबाधित ठेवत नवी मुंबई पोलिसांनी व्यापक वाहतूक नियोजन केले आहे. सामन्या दिवशी सकाळपासूनच स्टेडियम परिसरात कडक बंदोबस्त लागू होणार आहे. गर्दीतून वाहने मार्गक्रमण करताना कोंडी निर्माण होऊ नये तसेच नागरिकांना पर्यायी मार्ग शोधण्याची गरज भासू नये यासाठी पोलीस यंत्रणा सज्ज राहणार आहे. स्टेडियमच्या मुख्य रस्त्यावर आणि आजूबाजूच्या परिसरात एकशे चव्वेचाळीस पोलीस शिपाई, साठ वॉर्डन, दहा पोलीस उपनिरीक्षक आणि एक सहाय्यक पोलीस आयुक्त तैनात राहतील. आपत्कालीन परिस्थितीसाठी एक हायड्रा तर चुकीच्या पार्किंगसाठी चार मोटार आणि दोन दुचाकी टोईंग व्हॅन तैनात असतील. गर्दी व्यवस्थापनासोबतच स्टेडियम परिसरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यावर यंत्रणेचा भार राहणार आहे. प्रेक्षकांसाठी स्टेडियम शेजारील परिसरात पाच ठिकाणी वाहनतळाची व्यवस्था करण्यात आली आहे. तरीही वाहनतळाची क्षमता मर्यादित असल्याने प्रेक्षकांनी शक्यतो सार्वजनिक वाहतूक सेवांचा वापर करावा, असे आवाहन पोलीस विभागाने केले आहे. अनधिकृत ठिकाणी पार्किंग केल्यास संबंधित वाहनांवर कारवाई केली जाईल, असा इशाराही पोलिसांनी दिला आहे. दरम्यान नेरूळ येथील wonder park, Tandel ground, Bhimashankar ground, N M M C stake parking, Acharya Shri Tulsi उद्यान, यशवंतराव चव्हाण ग्राउंड पार्किंग, रामलीला ग्राउंड तसेच बेलापूर येथील सुनील गावस्कर ग्राउंड या ठिकाणी वाहनांच्या पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे.